हा बिझनेस तुम्ही फक्त 2000 रुपये खर्च करून करू शकता. म्हणजे जास्त भांडवलाची गरज नाही, जास्त तामझाम करण्याची गरज नाही. फक्त 2000 रुपयामध्ये हा बिझनेस चालू होऊ शकतो. तुम्ही तो कसा कराल ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर हा कुरकुऱ्यांचा बिझनेस आहे. ह्या कुरकुऱ्यांमध्ये निरनिराळे प्रकारचे कुरकुरे येतात. हा कोरडा माल तुम्हाला होलसेल मार्केटमध्ये कुरकुरे भेटतील आणि कुरकुरे 2000 रुपयामध्ये तुम्ही हा बिझनेस चालू कराल. हे फक्त तळून पॅकिंग करायचे आहे. तुम्हाला जास्त कामगार लावायची सुद्धा गरज नाही. घरच्या घरी तुम्ही पॅकिंग करून तुम्ही अगोदर छोट्या लेव्हलवर करा आणि मग पुढे जाऊन तुमच्या बिझनेसला ग्रो झाली की तुम्ही मोठ्या लेव्हलवर करू शकता. तुमचं ब्रँड बनवा कंपनीचं, तुम्ही लेबल लावा पिशवीला आणि अशा प्रकारे आपण हा बिझनेस स्टार्ट करू शकतो. म्हणजे 2000 रुपयाचा कच्चा माल आणायचा, त्याच्यात तेल वगैरे वापरून आपल्याला 2000 रुपये खर्च करून अगोदर आपला माल विकून बघायचा. तो माल विकला गेला की त्याच्यामध्ये अजून वाढ करून आपण दुसरा माल डेली बेसवर चालू ठेवायचा. ह्या मालाला जास्त डिमांड असतं. 5 रुपयाचे पाकिट किंवा 10 रुपयाचे पाकिट असं पॅकिंग करून आपण ठोकमध्ये पॅक करायचे आणि ते दुकानवाल्याला विकायचे. म्हणजे ही पॅकिंग 5 रुपयाची असली की ती पॅकिंग तुम्हाला 4.5 ते 4 रुपयामध्ये द्यावी लागेल, जेणेकरून पुढच्या व्यक्तीसुद्धा याच्याकडनं काही पर्सेंटेज रुपये कमवतो. तर ह्या बिझनेससाठी होलसेलमधून माल आणायचा, तेलमध्ये तळून हे कुरकुरे जास्त दिवस ठेवले तरी खराब होत नाही. तुम्हाला जर तुमचा बिझनेस जास्त ग्रो करायला लागला तर तुम्ही मोठ्या स्केलवर हे बिझनेस करू शकता. जसे मशिनरी तुम्ही या ठिकाणी बघत आहात, मशिनरीमध्ये हे कुरकुरे तळले जातील व त्याच ठिकाणी ते ड्रायर केले जातील. जसे तेल त्याच्यामधून जास्त प्रमाणात तेल असेल ते काढलं जाईल. आणि दुसरी गोष्ट, याच्यात मसाला, चटपटी मसाला टाकून तुम्ही यात म्हणजे कच्ची पॅकिंग करू शकता किंवा तुम्ही तो मोठी पॅकिंग जी पॅकिंग असते रंगीबेरंगी कागदांची, तशी पॅकिंग करून मोठी मशीन आणून अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात त्या प्रकारे तुम्ही पॅकिंग करून आपला बिझनेस फक्त 2000 रुपयाने ग्रो करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मनात कुठलाही प्रश्न, कुठलाही शंका कुशंका असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. आणि तुमच्या मनात जर काही बिझनेस करायची आयडिया असेल, स्टार्ट कसं करायचा, काय करायचा, कुठून सुरुवात करायची, हे पण तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. मी तर म्हणते सर्वच लोकांनी नोकरी न करता बिझनेसकडे वळायला हवं. धन्यवाद.